नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भाजपा नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने 5 ते 15 नोव्हेंबर दरम्यान नवी मुंबईत विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत, ज्याची माहिती जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी नेरूळ येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. ज्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त पदयात्रा, विविध स्पर्धा तसेच नशामुक्ती भारताची प्रतिज्ञा, त्याचबरोबर आत्मनिर्भर भारत अभियानाअंतर्गत स्वदेशींचा संदेश नवी मुंबईकरांपर्यंत पोहोचवण्याकरिता विविध संमेलन आणि जननायक भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे.
मुंबईच्या वतीनं जे प्रदेश कार्यालयातून आम्हाला कार्यक्रम आलेले आहेत त्या कार्यक्रमांची माहिती प्रसारमाध्यमांना देण्याबाबतची सूचना आणि त्या अनुषंगानं आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. आमचे सन्माननीय सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. पहिला कार्यक्रम आहे सरदार @150 हा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना, आपले लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंतीनिमित्तानं त्या ठिकाणी पदयात्रेचा कार्यक्रम आमचा आहे. पदयात्रेच्या कार्यक्रमाव्यतिरिक्त काही निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा वगैरे घेतल्या जाणार आहेत, परंतु त्यासाठी सेपरेट पोर्टलचं त्या ठिकाणी विषय असणार आहे. त्याचबरोबर नशामुक्त भारताच्यासाठी त्या ठिकाणी प्रतिज्ञा दिली जाणार आहे, स्वदेशीची देखील प्रतिज्ञा दिली जाणार आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतरचा आमचा कार्यक्रम आत्मनिर्भर भारत अभियान ह्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी सगळ्या ही स्वदेशीची कल्पना ही प्रत्येकाच्या मनामनामध्ये भिडण्याच्या दृष्टिकोनातून सामान्य घटकांपर्यंत त्या ठिकाणी जाण्याच्या संकल्पनेतून ह्या ठिकाणी युवकांचा मेळावा, महिलांबरोबरचा संवाद, बचत गटांचं संमेलन अशा पद्धतीनं त्या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या सह संमेलनं घेऊन प्रबुद्धांचा देखील त्या ठिकाणी संमेलन घेतलं जाणार आहे. तो कार्यक्रम आत्मनिर्भर भारतच्या अंतर्गत सगळ्यांपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून हा एक विषय त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आपले भगवान बिरसा मुंडा यांची त्या ठिकाणी 150वी जयंती आहे. त्या निमित्तानं त्या ठिकाणी दीपोत्सव साजरा करायचा आहे, परंतु दीपोत्सव कुठे साजरा करायचा आहे तर आपली मंदिरं आहेत, काही स्मारकं आहेत, काही शाळा कॉलेजेस आहेत, जिथं एक साफसफाई करणं गरजेचं आहे, स्वच्छता मोहीम राबवून त्या ठिकाणी दीपोत्सव साजरा झाला पाहिजे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी एक संकल्पना आहे. त्याचबरोबर जनजातीय स्वाभिमान संमेलन ज्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं आदरांजली वाहण्याची एक संधी मिळू शकते आणि आपल्या संपूर्ण नव्या मुंबईच्या क्षेत्रामध्ये जे कोणी जास्तीत जास्त मन की बातचे कार्यक्रम घेतले जाणार आहेत त्यांचा देखील सन्मान, त्याचबरोबर पद्मभूषण किंवा वेगवेगळ्या पुरस्काराने सन्मानित केलेली काही सन्माननीय व्यक्ती असेल त्यांचा या ठिकाणी आपण देखील सन्मान ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून केला जाणार. अशा पद्धतीनं हे तीन कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये 5 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंत नोव्हेंबरच्या ही करणं आहे, त्यासाठीची ही तुम्हाला सगळी माहिती या ठिकाणी देण्यासाठी आपण इथं सगळे बोलवलेलं आहे. धन्यवाद.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.